कुलदैवत तुळजाभवानीला अर्पित करण्यासाठी जयस्वाल कुटुंबीय मुलीच्या लग्नाची पत्रिका घेऊन गेले होते. तिथून दर्शनानंतर परत येत असताना मेहकरजवळ मलकापूर पांगरा समृद्धी महामार्गावर चॅनल क्रमांक 277 जवळ त्यांच्या कारचा अपघात झाला. यावेळी स्वतः जयस्वाल हे गाडी चालवत होते. त्यांना डुलकी लागल्याने अथवा गाडीचे स्टेअरिंग लॉक झाल्याने हा अपघात झाला असावा असा अंदाज आहे. या अपघातात मनोज रमेशचंद्र जयस्वाल वय 53 वर्ष हे गंभीररित्या जखमी झाले होते, तर त्यांची पत्नी आणि मुलगा थोडक्यात बचावले. या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांनी अपघातानंतर मनोज जयस्वाल यांना रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना मेहकर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण तेथून त्यांना अकोला येथे पाठविण्यात आले. तेथे उपचारादरम्यान मनोज जयस्वाल यांचा मृत्यू झाला. अकोला येथे पोस्टमार्टम करून मंगळवारी त्यांचा मृतदेह अमरावतीत आणण्यात आला. येथे शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलीच्या विवाहापूर्वीच वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे कुटुंबासह समाजमन हळहळले आहे. त्यांच्या पश्चात 3 भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा मोठा परिवार आहे.